जय हिंद, मी मुबारक शेख आणि आपण आहोत भद्रावती तहसील अंतर्गत येणाऱ्या ब्रांच मोकासा या गावामध्ये. आपल्यासोबत काही गावकरी आहे. आपल्याला एक फोन आला होता. दादा, कशासाठी फोन केले होते आणि नेमकं काय प्रॉब्लेम घडला आहे?
समस्या अशी आहे की हे जे सदर खाण आहे केपीसीएलची, हे सन दोन हजार आठ मध्ये या खदानीमध्ये आमच्या गावकऱ्यांचं चौदाशे सत्तावन्न हेक्टर जमीन हे संपादन झालेली होती.
हम्म. हम्म. हम्म.
चौदा सत्तावन्न हेक्टरची जमीन यांना एन्व्हायरमेंट क्लिअरन्सनी मंजूर केली होती.
हम्म.
त्यानंतर हे खाण पहिले दोनशे एकरच्या टप्प्यात चालू झाली होती आणि ॲग्रीमेंटच्या टायमाला सांगलं होतं का पन्नास टक्के जमिनी आज तुमची आम्ही घेत आहोत ना, पन्नास टक्के जमिनी आम्ही सात वर्षांनी तुम्हाला आम्ही टप्प्याटप्प्याने वापस करू, नाहीतर त्यांचे पैसे देऊ. म्हणजे जमिनीचे पैसे अजूनपर्यंत फक्त पन्नास टक्के भेटलेले आहे आणि पन्नास टक्के जमिनीचे पैसे अजूनपर्यंत भेटलेले नाही आहे. म्हणजे आजही गावकऱ्यांचे पाचशे करोड रुपये या कंपनीकडे बकाया आहे. म्हणजे फिफ्टी पर्सेंट जमीनचा मुआवजा जो आहे तो अजूनपर्यंत या झोल कंपनीने दिलेला नाहीये. आणि याच्यामध्ये सुद्धा जिल्हा प्रशासनाला सर्व माहित आहे, पण हे जिल्हा प्रशासन गंभीर नाही या मुद्द्यावरती आणि जेवढा अन्याय करायचा आहे त्या मुद्द्यावरती करतच आहे. त्यानंतर या गावाचं पुनर्वसन करायचं होतं. या गावामध्ये बाराशे एकोणसत्तर मकानं ग्रामपंचायतच्या रेकॉर्डला लागलेले आहे. ग्रामपंचायतच्या रेकॉर्डला दोन हजार दहाच्या रेकॉर्डनुसार ग्रामपंचायतमध्ये नोंद आहे की या गावामध्ये बाराशे एकोणसत्तर मकान आहे. या गावामध्ये एस सी, एस टी, आदिवासी, ओबीसी, इतर समाज, पुन्हा त्यानंतर टांडा वस्तीमध्ये है ना, इतर मागासवर्गीय लोकांची वस्ती आहे. या दोन्ही गावचं पुनर्वसन करायचं आहे. पण या जिल्हा प्रशासनाचे दहा कलेक्टर चेंज झाले ना, शंभर बैठका झालेल्या आहे, पण अजूनपर्यंत या लोकांनी या गावाचं पुनर्वसन केलेलं नाही आहे. जेवढे जेवढे लोक या कंपनीचे अधिकारी दोषी आहे, हे जेवढे गुंडागर्दीने खदान चालू आहे तेवढा याला पाठिंबा देणारे इथले जिल्हा प्रशासन सुद्धा बिन याच्यामध्ये दोषी आहे. कारण आम्ही स्वतः आढावा बैठकीमध्ये या प्रकल्पग्रस्तांसोबत राहतो राहतो तेव्हा हे प्र- प्रशासन त्यांना एखाद्या बावल्यासारखं विचारते, हे तुम्ही करणार का, हे तुम्ही करणार का? म्हणजे जिल्हा प्रशासनाचे असं आहे का, कोर्टमध्ये एखादी केस गेली, एखादा तक्रार निवारण होते तर जज त्याला जजमेंट देतो आणि हुकूम देतो, म्हणजे एक प्रकार सांगतो की कायद्यात लिहिलेला तुला द्यावं लागेल म्हणून. पण जिल्ह्यामध्ये बसलेले अधिकारी त्यांना विचारतात है ना, ये तुम आप कर सकते हैं क्या, कामगारों का पेमेंट बढ़ा सकते हैं क्या, नहीं कर सकते तो देखो भाई नहीं कर सकते तो हम क्या करेंगे. असं कोणती आढावा बैठक होते का चंद्रपूर जिल्ह्यामध्ये? आणि अशा कलेक्टर लोकांना च- महाराष्ट्र गव्हर्नमेंट त्यांना पारितोषिक देऊन त्यांना सन्मान केला जातो. हा सर्वात मोठा अन्याय आहे. आम्हाला त्यांच्याशी विषयी व्यक्तिगत काय बोलायचं नाहीये, पण आम्हाला एक बोलायचं आहे का दोन हजार आठ पासून बाराशे एकोणसत्तर घराचं पुनर्वसन बॅलन्स असताना आज या गावामध्ये प्रत्येक घरामध्ये समस्या निर्माण झालेली आहे. प्रत्येक घरामध्ये ब्लास्टिंगचे तडे गेलेले आहे. याच्यामध्ये आज तुम्ही बघत आहे, या साईडला डम्पिंग आहे, हे बघा डम्पिंग लागलेली आहे, त्या साईडला गाव आहे, या साईडला एक गाव आहे. आणि हे पूर्ण आमचं जे हे पंच्याहत्तर लाख मेट्रिक टन कोळसा हे जे उत्पादन झालेलं आहे, या उत्पादन एक एक इंच सुद्धा कोळसा इथून खोदायचा नव्हता आणि पंच्याहत्तर लाख मेट्रिक टन कोळसा जिल्हा प्रशासन आणि केपीसीएलचे आणि त्याचे सहकारी एमटाको लिमिटेड या दबंग दबंगखोर लोकांनी हा कोळसा इथला चोरला गेलेला आहे. आणि याच्यामध्ये चोवीस.
फरवरी दोन हजार पंचवीस ला, सव्वीस फरवरी दोन हजार पंचवीस ला आणि अठ्ठावीस फरवरी दोन हजार पंचवीस ला हे खाण वन विभागाने सांगितलं काही याने उल्लंघन केलेलं आहे आणि उल्लंघन केल्यानंतर याच्यामध्ये अवैध उत्खनन झालेलं आहे. आणि आम्ही जे डायव्हर्शन दिलेलं होतं म्हणजे वन विभागानं, त्याच्यामध्ये अतिशर्ती, गंभीर अतिशर्ती घातल्या होत्या का हे सगळी जमीन येथं आरक्षण आहे निस्तार हक्का अंतर्गत. निस्तार हक्का अंतर्गत येथं एकशे शहाण्णव, दोनशे चोवीस, दोनशे सव्वीस, दोनशे चौसष्ट, दोनशे पासष्ट सर्वे नंबर आमचा हा राखीव आहे. या क्षेत्रामध्ये काय होतं, पारंपरिक हजारो वर्ष आधी या गावातले जनावर, मोफुलांचा व्यवसाय, इथली वाळू, इथला पूर्ण उदरनिर्वाह क्षेत्र या वन जमिनीमध्ये चालू होता. या लोकांनी हा सुद्धा खोदून टाकला होता. जेव्हा जमीन देणारा मालक आणि या जमिनीवरचे आरक्षण आम्ही आमचा सगळा विरोध असताना जिल्हा प्रशासनानं यांच्यासोबत लीज अग्रीमेंट कसं केलं? एन्व्हायरमेंट क्लिअरन्स यांना पस्तीस लाख मेट्रिक टनची दिली असताना यांना सांगितलं होतं का दोनशे चौदा करोड रुपये तुम्हाला या पर्यावरणाच्या संतुलनासाठी तुम्हाला खर्च करायचे आहे. मी त्या दिवशी कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं, साहेबांना सांगितलं की पस्तीस लाख मेट्रिक टन तुम्ही फरवरी दोन हजार पंचवीस मध्ये निवेदन दिलं होतं आणि त्यांना सांगितलं की यांनी ईसी कंडिशनचा सुद्धा बिन यांनी भंग केलेला आहे आणि त्याला त्या ईसी कंडिशनचा पेज नंबर बाराचा त्यांना मी तो पेज नंबर निवेदनामध्ये जोडून दिलेला आहे. आणि त्यांना म्हटलं की इथं उपाययोजना करायच्या पर्यावरण विभागाच्या, प्रदूषण नियंत्रण मंडळ चंद्रपूर प्रादेशिक अधिकारी यांनी सुद्धा या कंपनीला खदान तुमची का बरं बंद करण्यात यावी नाही, तुमची पाणी जे सप्लाय आहे ते का बरं बंद करण्यात यावं नाही, A R act one ninety seventy four आणि वॉटर ऍक्ट नुसार तुमच्यावर का कारवाई करायची नाही, हे सुद्धा यांना शोकास नोटीस मारला. तरी या बंडखोरांनी सेटलमेंट करून या गावकऱ्याशी, त्यांच्या जीवाशी आणि त्यांच्या भावनाशी खेळ खेळणं चालूच आहे. आज पंच्याहत्तर लाख मेट्रिक टन ऐवत कोळसा है ना, आज येतं ओपन मार्केटला आणि चोरीमध्ये पण तुम्ही आता ऐकलंच असेल पेपरच्या माध्यमातून की रात्रोला यांच्या पंचवीस पंचवीस वीस वीस ट्रका कशा काय चोरीला मार्केटला निघू शकते. हा हा देशाचा भारत सरकारने हा कर्नाटक सरकारला जो ब्लॉक दिलेला आहे हा रिझर्व्ह कॅप्टिव्ह कोल ब्लॉक आहे. कॅप्टिव्ह कोल ब्लॉक मध्ये एक इंच सुद्धा आणि एक किलो सुद्धा जमीनचा कोळसा यांना ओपन मार्केटमध्ये विकता येत नाही. तरी हे लोक महाराष्ट्र गव्हर्नमेंटचे, आपल्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटचे काही जिल्हा प्रशासनाचे लोक आणि हे केपीसीएल आणि त्याची कंत्राटी कंपनी याची सगळी साठगाठ आहे आणि रात्रोला बराबर आपल्या हिशोबानं हे गाड्या काढतात आणि मार्केटला यांनी चोरीमध्ये या जमिनीतला कोळसा पूर्ण विकून टाकतात. आणि सतरा वर्ष लागतात का या छटाकभरच्या गावातल्या पुनर्वसनासाठी. हा चेक बरांज आपला बरांज मोकाशाची जुनी वस्ती, जुनी वस्ती तिकडे आहे, नवीन वस्ती या साईडला आहे. आणि ह्या महिला आहे बघा, आणि यांनी स्वतः आंदोलन केलं होतं. बारा दिवस या खड्ड्यामध्ये पाण्यामध्ये जिथं कोळसा लागला तिथं आंदोलन केलं. तरी या प्रशासनाला माहित आहे का थोडीशी लाज सुद्धा नाहीये का या प्रशासनाला एवढीशी म्हणजे काही क्यू सुद्धा येत नाही. म्हणजे आज आमच्या तुम्ही विचार करा का दहा कलेक्टर चेंज झाले आणि या बाराशे एकोणसत्तर पैकी फक्त चारशे घर उठ उठवलेली आहे. अजूनही माहित आहे कमसे कम सहाशे ते सातशे लोकांची वस्ती उठवायची आहे.
आणि आजही आता या गावामध्ये लोक त्याच अपेक्षेने जगत आहे की आज नाही तर उद्या या गावाला चांगला मुआवजा भेटेल. आमच्या मागची कंपनी अरविंदो कंपनी, त्या गावामध्ये प्रति घरले चाळीस लाख रुपये मोबदला भेटून राहिलेला आहे आणि या गावाला फक्त पंधरा लाख रुपये मोबदला दिला जात आहे. कशा प्रकारचे? या भारत देशामध्ये पुनर्वसनाचा कायदा दोन हजार तेरा अंमलात असताना कलेक्टर साहेबाला सर्व माहित आहे. मग जो कायदा अंमलात आहे, भारत सरकार सांगतो का पुनर्वसन भूसंपादन यासाठी भारत सरकारने एक स्वतंत्र कायदा बनवलेला आहे, जो लार ऍक्ट दोन हजार तेरा म्हणतो त्याला. त्याच्यामध्ये तरतूद आहे का दोन हजार स्क्वेअर फूटचा प्लॉट पुनर्वसन स्थळी त्याला माहित आहे का दिला द्यायचा आहे. म्हणजे इथला कुटुंब जर समजा कुडाळाला जायचं असेल तर त्याला दोन हजार स्क्वेअर फूटचा प्लॉट द्यायचा आहे. जर समजा तिथं व्यवस्था बनू शकत नाही तर त्याला दोन हजार स्क्वेअर फूटच्या रेटनुसार मार्केट रेटमध्ये जर त्याला भद्रावतीला जायचं असेल तर मिनिमम त्याला हजार रुपये स्क्वेअर फूटनं त्याला वीस लाख रुपये प्लॉट ऐवजीची किंमत द्यावी लागेल. आज यांनी पुनर्वसन कुडराडा येते तिथं डेव्हलपमेंट करावं लागते म्हणून दीडशे दोनशे रुपये खर करोडचा खर्च असल्यामुळे जिल्हा प्रशासन त्याला मी दहा वेळा पत्र केलं होतं का कुडराडामध्ये तुमची व्यवस्था तयार करा पुनर्वसनाची. तर आम्हाला पाहता टेक्निकली मुद्दे विचारतात का तुमच्या गावातले किती लोक तिथं जायला तयार आहे. अरे जायला काय तयार आहे, तुम्ही करा देत तर जे आर आर पॉलिसीमध्ये लिहिलेलं आहे का बावीस सोयी सुविधा उपलब्ध असायला पाहिजे. तुम्ही लग्नाचा मंडपच तयार नाही तर वरातीला पहिले विचारता का तुम्ही लग्नामध्ये येणार आहे का म्हणून? तुम्ही आपला मंडप तयार ठेवा, तुम्ही आम्हाला उलटे प्रश्न नका करा आणि वेळ काढूपणा करत आहे. आणि अशाच पद्धतीने यांना दोन हजार आठ पासून तर आतापर्यंत पुनर्वसनामध्ये आमच्या गावावर अन्याय केलेला आहे. हे आमची संतप्त भावना आहे. गावकऱ्यांचं एक मत आहे का जोपर्यंत या गावचं संपूर्ण पुनर्वसन ग्रामपंचायतच्या रेकॉर्डनुसार आणि लार ऍक्ट दोन हजार तेरा नुसार होत नाही तोपर्यंत सदर जे ऐवत खदान आहे, जे आमचं चराई क्षेत्र उद्ध्वस्त केलं आणि पंच्याहत्तर लाख मेट्रिक टन कोळसा काढला, याच्यामध्ये आमची मागणी आहे गावकऱ्यांची का माननीय खनिकर्म जे मंत्री आहे राज्याचे यांनी बैठक घेतली होती आठ दहा दोन हजार पंचवीस ला आणि त्या बैठकीमध्ये खदान बंदचे आदेश दिले होते आणि हे आदेश अजूनपर्यंत निघले गेलेले नाही आहे. आम्ही त्यांना विचारतो का हे आदेश काढायला पाहिजे आणि हे खदान त्वरित बंद करायला पाहिजे आणि पंच्याहत्तर लाख मेट्रिक टन कोळशावरती जो ऐवज उत्खननाचा माइन्स अँड मिनरल्स ऍक्ट नुसार जे त्यांच्यावरती कारवाई करायला पाहिजे आणि भारतीय वन कायद्याअंतर्गत वन संवर्धन अधिनियम एकोणीसशे सत्याऐंशी नुसार साठ अठराशे साठ नुसार जे जमीन तुम्ही यांना दिली गेली होती त्या कायद्यानुसार सुद्धा यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे आणि यांच्यावरती पेनल्टीची वसुली व्हायला पाहिजे. पेनल्टीची आज एक ट्रॅक्टर पकडलं तर अडीच लाख रुपये पेनल्टी एक सामान्य माणसाकडून तुम्ही सांगता मग पेपरमध्ये का देखो हमने अभी ऐसी कार्रवाई की है, धाबे दनाने हैं ऐसे वैसे करके, क्यों नहीं कंपनी के ऊपर आप कारवाई करते? कंपनीवरती कारवाई का करत नाही? यांच्यावरती तुमचे हात बांधलेले आहे का? जिल्हा प्रशासनाचे हात बांधलेले आहे का? खनिकर्म डिपार्टमेंटचे हात बांधलेले आहे का? वन विभागाचे हात बांधलेले आहे का? तुमच्यात जर शक्ती असेल तर एवढ्या मोठ्या या अवैध उत्खननावरती पेनल्टी वसूल करावी, हे आमची समस्त ग्रामपंचायत आणि ग्राम गाव गाववासियांची मागणी आहे. तरी आम्ही तुम्हाला निवेदन करतो आपल्या माध्यमातून आणि तुमचा धन्यवाद करतो का तुम्ही आमच्या या प्रश्नाला घेण्यासाठी तुम्ही इथं आले आहात. प्रथम आम्ही तुमचं अभिनंदन करतो आणि आमच्या प्रश्नाची समस्या जाणून घेण्यासाठी आणि आमच्या समस्याला तुम्ही वाचा फोडण्यासाठी जे तुम्ही आज आम्हाला एक प्लॅटफॉर्म आणि जागा दिली त्याबद्दल धन्यवाद करतो. आणि आम्ही मागणी करतो का जोपर्यंत हे गाव उठत नाही तोपर्यंत जे अवैध उत्खनन चालू आहे हे अवैध उत्खनन बंद करावं. इकडं जनावर, आज अरविंद देवगडे यांची आई या खान क्षेत्रामध्ये मरण पावली, एक रुपया सुद्धा याच्या आईला माहित आहे का त्या क्षेत्रामध्ये या केपीसीएलच्या झेंडी पॉईंटच्या साईडला त्याचा पंचनामा झाला आणि खान क्षेत्रामध्ये मेली म्हणून नमूद करण्यात आलं. दोन दिवसानंतर मृत्यूदेहाचा अंत्यविधी झाला होता. एक रुपया सुद्धा याच्या आईला मिळाला मिळालेला नाही. इथं शेकडो गाया मरण पावल्या, शेकडो बकऱ्या मरण पावल्या, तरी त्या लोकांना सुद्धा निस्तारातला एक रुपया सुद्धा भेटला नाही. आणि अवैध उत्खनन यांच्या आशीर्वादाने आणि जिल्हा प्रशासनाच्या आशीर्वादाने चालू आहे. आमची मागणी आहे की खदान त्वरित बंद करावी आणि या खदानीमुळे जे प्रदूषण होऊन राहिलेलं आहे, वॉटर पॉल्युशन होऊन राहिलेलं आहे, एअर पॉल्युशन होऊन राहिलेलं आहे आणि जे अवैध उत्खननामुळे जो त्रास होऊन राहिलेला आहे आमच्या गावकऱ्यांना आणि या ब्लास्टिंगमध्ये यांचं तर काही टाइमच नाही ब्लास्टिंगचा, हे पाच वाजता का सहा वाजता का सात जनावरासारखे ब्लास्टिंग करतात. आणि इथं शाळेकरी मुलांची शाळा आहे या साईडला इथं लागलेली, इथून या खदान क्षेत्रापासून तर दीडशे मीटर अंतरावरती शाळेकरी मुलांची प्राथमिक शाळा लागलेली आहे. त्या शिकता शिकता त्यांना माहिती आहे का ब्लास्टिंगचे जे आवाज आहे ते तिथं भूकंप आपले यांचे पुणे म्हणजे कंपन्याचे आवाज चालले जातात. म्हणजे इथला वृद्ध पासून तर छोटा मुलगा सुद्धा इथं भयभीत झालेला आहे, त्यामुळे जीवन विस्कळीत झालेलं आहे. आणि आता तरी पुन्हा विनंती आहे की साहेब, कोणती आढावा बैठक जेव्हा तुम्ही घेता त्या प्रश्नाचं निर निवारण करा. कंपनीचा अधिकाऱ्यांना तुम्ही लाड आणि प्रेमासारखे विचारू नका, त्यांना कायद्यानुसार विचारा. तुम्ही जजमेंट देता, तुम्ही जज आहेत, आम्ही तक्रारदार आहोत आणि ते देणारे आहे. नाही बसत तर त्यांना कायदा दाखवा आणि कायद्यानुसार काम करून घ्या, हे आमची तुम्हाला मागणी आहे. आणि तुमच्या माध्यमातून आम्ही पुन्हा म्हणतो की खदानावर पंच्याहत्तर लाख मेट्रिक टन कोळशाची अवैध उत्खननाची पेनाल्टी आम्हाला पाहिजे होती आणि ते करायला पाहिजे महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी आणि ते वसूल करून या कंपनीला दंडित करायला पाहिजे, हे आमची संतप्त भावना आहे आणि गावकऱ्यांची मागणी आहे.
आपल्यासोबत काही गावकरी पण आहे. काकू, तुमचं नाव काय आहे? तुम्ही नेमकं काय झालं होतं?
घर म्हणजे ना असं ब्लास्टिंग झाली, ब्लास्टिंग झाली तर तो फाटा म्हणजे एकसरचा मी घरामध्ये होती, एकसरचाच अंगावर पडला माझ्या फाटा.
हम्म. हम्म. हम्म.
तर मी फाटा पडला तर माझे लेकरं घरी नव्हते, दुसरा व्यक्ती माझा म्हणजे भाटवा होता, त्या भाटव्यानं मग माझ्या अंगावरून फाटा उचलला.
हम्म. हम्म. हम्म.
तर मी त्याच्यानं म्हणजे असा फटू काढला आणि त्याच्याकडे गेली मी.
हम्म. हा.
तर त्यानं बरं ठीक आहे ताई म्हणते, पाहू म्हणते, देऊ पैसे म्हणाले.
हम्म. हम्म.
तर मी त्याचा विचारच नव्हता द्यायचा. पुन्हा जोग गेली, तीन वेळ गेली मी, तर हो हो म्हणलं, पण त्यानं काही मला एक रुपया दिला नाही.
हम्म. हम्म. हम्म.
मी तशीच वापस घरी आली लहानचं तोंड करून सन्यानी. मग मी दुसऱ्याकडून उसने पैसे घेऊन घरचं सा बाहेर इकडं स्वयंपाक खोली आहे ना ते तयार केलं आणि बाहेरचं जे रूम आहे ते तशीच आहे, ताडपत्री टाकून सन्यानी ताडपत्री टाकून असे फाटे मोडून गेले म्हणजे, तरी मी त्याले हंगल लावून सन्यानी त्याले मी तसंच ठेवलं.
हम्म.
माझा जर पैसा नाही तर मी काही त्याले उभं केलं नाही, तसंच आहे ताडपत्री टाकून. तुम्ही चला, मी तुम्हाला दाखवते.
ठीक. तर हे आपल्यासोबत काही गावकरी होते, यांच्या खूप साऱ्या समस्या आहेत. तुम्ही बघू शकता, या गा- खदानीजवळच लागलेला एक गाव आहे आणि दीडशे मीटरवरच खदान आहे. आता बघू याच्यावर कलेक्टर साहेब लक्ष देतील की नाही. आपण पाहत होतो Chandrapur media twenty four. जय हिंद.